सन्माननीय व्यासपीठ पवार साहेब, पवार सर, म्हणजे सरांना भेटण्याची खूप दिवसापासून इच्छा होती माझी, परंतु असा काही प्रसंग येईल की सरांच्या समोर बोलण्याची मला संधी भेटेल असं कधी वाटलं नव्हतं. परंतु एका यशाने ही संधी मिळवून दिली, त्याच्याबद्दल मला खूप मस्त वाटतंय की असं इतक्या मोठ्या व्यक्तीसोबत आपण आलेलो आहोत आणि त्यांच्यासमोर सत्कार समारंभ आपला झाला. तर त्यांच्या केलेल्या कार्याबद्दल तर बोलावं तेवढं कमीच आहे. आणि रिलायबल अकॅडमी यांनी मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आभारी आहे, त्यांच्यानंतर आभारी मानेल मी. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आज यश हे सगळ्यांना दिसतंय, सगळ्या गोष्टी एकदम चांगल्या आहे. हा अधिकारी चांगला शर्ट पॅन्ट घालून एकदम आपल्या टापटीपणे आलेला आहे. परंतु 2-3 वर्ष मुले मला म्हणजे मागच्याच वर्षी जर पुण्यात मला भेटला असता तर आपली साधी स्लीपर, 3/4 पॅन्ट, साधा टी शर्ट, लायब्ररीत कुठेतरी बसलेलो, अशी स्थिती होती माझी. काही जास्त फार वेगळा नव्हतो. तुमच्यातलाच एक असा नॉर्मल विद्यार्थी विचार करा, म्हणजे शाळेत आणि कॉलेजात कधी आपण ह्या जन्मात पहिला आलो नाही. आणि डायरेक्ट महाराष्ट्रात पहिला आलो. म्हणजे असं एकदम सर्वसाधारण घर आहे आमचं. फायनान्शियल कंडिशन तशी बरी आहे. आईवडील प्राथमिक शाळेत शिक्षक आहेत. आईवडिलांनाही फार काही फ्युचर जसं आपण म्हणता येईल की आजकाल आईवडील फार काळजी करतात की आमच्या मुलांनी हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. आपण सांगितलं का मला हे करायचं आहे, घरचे म्हणायचे हां करायचं आहे का, हां कर. म्हणजे 11वी 12वी सायन्स केलं, मेडिकलला जायचं होतं, परंतु नंतर विचार केला की आपल्याकडून काही झेपणार ते इंजेक्शन वगैरे बघून भीती वाटायची. मग म्हटलं इंजिनिअरिंग करू, मग इंजिनिअरिंग केलं. त्यावेळेस वाटलं काही हे काय आपलं क्षेत्र नाही, ते प्रोग्रामिंग वगैरे ते कम्प्युटर वगैरे बघितलं, नाही हे काय आपल्याला झेपणार नाही. नंतर परत विचार केला की प्रशासकीय अधिकारी होऊ. म्हणजे आमचं कॉलेज तसं खूप चांगलं होतं, त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांचा, राजकीय नेतृत्वांचा नेहमी ये जा असायची. लाल दिव्याच्या गाड्या बघायचो. लाल दिव्याच्या गाड्या बघितल्या का असं रक्तात काहीतरी सळसळायचं, काहीतरी मनातून असं वाटून यायचं, अंगावर काटे यायचे की नाही एक ना एक दिवस तरी असं काहीतरी झालं पाहिजे. स्ट्रगल 2012 साली चालू केला. अगदी पहिल्या वर्षापासून तर अगदी शेवटच्या म्हणजे रिझल्ट लागला 16 मार्चला सायंकाळी 5 वाजता, तोपर्यंत जो डाऊन टू अर्थ अप्रोच होता माझा की सिन्सिअरली एक विद्यार्थ्याप्रमाणे सगळे वर्तणूक असू द्यायची, आला रिझल्ट नाही आला तरी पुढच्या प्रिलियमचा अभ्यास चालू ठेवायचा, या सगळ्या गोष्टींचा.